ब्रेकिंग न्यूज, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे.
बहिणींच्या खात्यावरती
जवळपास 2984 कोटी रुपयाचा जो निधी आहे तो शासनाच्या वतीने वितरित केलेला आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आजपासूनच जे पैसे आहेत ते जमा होण्याची
प्रक्रिया जी आहे ती शासनाच्या वतीने
सुरू करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं असेल तर अतिशय महत्त्वपूर्ण ही जी योजना आहे राज्य शासनाच्या वतीने राबवलेली आहे. अतिशय प्रभावीपणे ही योजना जी आहे शासना आपण जर पाहिलं असेल तर ही जी योजना आहे ती चालणार नाही अशा प्रकारची जी माहिती आहे प्रसार माध्यमांच्या माध्यमातून मिळत होती, परंतु हा जो निधी आहे तो वितरित व्हिडिओच्या निमित्तानं सांगू इच्छितो, याच्यामध्ये बरेचशा ज्या महिला आहेत त्या कट झालेल्या आहेत.
चालू करण्यात आलेली आहे. आलेला आहे. परंतु आपल्याला
बरेचशा ज्या महिला आहेत यांची जी नावे आहेत ती कट झालेली आहेत. या महिला वतीने सादर करण्यात आलेली आहे.
यादी आहे ती शासन
ही जी यादी आहे आपल्याला प्रत्येक गाववाईज यादी जी आहे ती आपणासमोर सादर करण्यात याची जी यादी आहे ती राज्य शासनाच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये बरेचशा ज्या महिला आहेत त्या कट झालेल्या आहेत. त्या महिला कोणत्या असणार आहेत आणि कोणत्या महिलांना हा जो हप्ता जी सविस्तर माहिती आहे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
मिळणार आहे याच्याबद्दल
तर या व्हिडिओच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करेल की आपण जर आपल्या या युट्यूब चॅनलवरती जर प्रथमच असाल तर आपला हा जो युट्यूब चॅनल आहे तो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी आपण माहिती जाणून घेऊया. आपण जर पाहिलं असेल तर आज शासनाच्या वतीने जवळपास 3000 कोटी एवढा जो निधी आहे तो हा जो निधी आहे तो प्रत्येक बँकेंना देण्यात आलेला आहे.
वितरित करण्यात आलेला आहे.
म्हणजे बँकेच्या माध्यमातून हे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. तर आपण जर पाहिलं असेल तर हे जे पैसे विभागाकडून बँकेना वितरित करण्यात आलेले आहेत.
ते शासनाच्या
आजपासूनच काही बँकांनी हे जे पैसे आहेत ते सोडण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू केलेली आहे आणि उद्या सकाळपासून, उद्या सकाळी 10:30 वाजेपासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत उर्वरित ज्या महिला आहेत या महिलांच्या खात्यावरती हे जे पैसे आहेत ते जमा केले जाणार आहेत.
आपल्याला एवढी जी कागदपत्र आहेत ती आपल्याजवळ ठेवायची आहेत आणि मग त्यानंतर आपण आपला जो अर्ज आहे तो शासन दरबारी सादर करू शकता आणि त्यानंतर आपल्याला ही जी रक्कम आहे ती आपल्या खात्यावरती जमा केली जाणार आहे.
आता सद्यस्थितीला आपल्याला याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर प्रमाणे जो आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाणार आहेत आणि हा जो हप्ता आहे तो सकाळी 10:30च्या पुढे हा जो आहे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाईल.
आपण पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ही जी योजना आहे ती सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत जो लाभ आहे तो आपल्याला मिळणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. एवढी जी कागदपत्र आहेत ते आपल्याला आवश्यक असणार आहेत.
अशा प्रकारची एक महत्वाची अपडेट आहे.
आपल्याला जो व्यवसाय दाखला आहे तो असणार आहे.
आता याच्यामध्ये कोणत्या महिला अपात्र असणार आहेत याबद्दलची माहिती जाणून घेऊया.
आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये जर व्यवसाय करणार असाल तर आपल्याला हे जे कर्ज आहे ते मिळणार आहे.
आपण या ठिकाणी यादी जी आहे आणि या यादीमध्ये कोणत्या महिला अपात्र असणार आहेत याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
अतिशय कमी जे व्याजदर आहे ते याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे आणि जास्तीत जास्त तत्काळमध्ये हे जे पैसे आहेत ते आपल्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत.
सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिला इन्कम टॅक्स रिटर्न भरतात या महिला याच्यामध्ये आता वंचित होणार आहेत.
आपलं जे खातं आहे पोस्ट ऑफिसमध्ये जर असेल तर आपल्याला पोस्टाचं जे खातं आहे त्याचा जो डिजिटल पासबुक आहे ते आपल्याला असणं आवश्यक आहे.
या व्यतिरिक्त ज्या महिलांच्या कुटुंबामधील एखादा व्यक्ती जर शासकीय कर्मचारी असेल तर त्यांना देखील या योजनेचा जो लाभ आहे तो मिळणार नाही.
म्हणजे पॅन कार्ड ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे जे आपल्याला कार्ड दिलेलं आहे त्याचा जो फोटो आहे तो देखील आपल्याला चालणार आहे.
आणि यानंतर जर आपण पाहिलं तर पीएम किसान सन्मान निधी योजना असेल किंवा नमो शेतकरी किसान योजना असेल तर या योजनेमध्ये जर आपल्याला पैसे मिळत असतील तर आपण आता या योजनेपासून वंचित राहणार आहात.
यानंतर आपण आपला जो अर्ज आहे तो करू शकता. तर एवढी जी कागदपत्र आहेत आपल्याला ऑनलाईन स्वरूपामध्ये आणि ऑफलाईन स्वरूपामध्ये अशा दोन्ही स्वरूपामध्ये अर्ज करायचे आहेत. ऑफलाईन अर्ज जो आहे तो आपल्याला अंगणवाडी सेविका यांच्याकडे सादर करायचा आहे आणि ऑनलाईन स्वरूपामध्ये जो अर्ज आहे तो देखील आपली लाडकी बहीण.
आपल्याला याच्यामध्ये फक्त सद्यस्थितीला 500 रुपये एवढी जी रक्कम आहे आपल्याला मिळणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्वाची अपडेट आहे. तर हे जे पैसे आहेत ते उद्या सकाळी 10:30च्या नंतर सायंकाळी 6 वाजेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होतील. आपल्याला यामध्ये जर काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर आपण आम्हाला कमेंट्समध्ये विचारू शकता.